नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपल्या यश ॲग्रो लॅब या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपली जी चळवळ आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनाची, त्यात माझी विनंती आहे की आपल्या सगळ्या बागायतदारांना त्यात जास्तीत जास्त समाविष्ट करून घ्या. बागायतदार बंधूंनो, खरड छाटणी आज आपण प्रत्यक्ष करतोय. खरड छाटणी करताना ओलांड्याच्या वरच्या दिशेला जेवढ्या आपण गेल्या वर्षी काड्या ठेवल्या तशा काड्या ठेवण्यासाठी ओलांड्यावर एक डोळा ठेवून बाग छाटण्याचा प्रयत्न करा. समजा ओलांड्याच्या खालच्या बाजूने वाढणाऱ्या काड्या असतील तर त्या तळातून कट करण्याचा प्रयत्न करा आणि छाटल्यानंतर बागेला टॉर्मेक्स लावून घ्या. टॉर्मेक्स किंवा हायड्रोजन सायनामाइड, ते कोणत्याही कंपनीचं असलं तरी चालेल. असं हायड्रोजन सायनामाइड लावताना एक लिटर पाण्यास वीस ते पंचवीस एम एल न सकाळी आठच्या आत किंवा सायंकाळी सहा सातच्या पुढं अंधार पडेल अशा वेळी बागेला ओलांड्याच्या वरच्या बाजूने फवारणी करून घ्या. फवारणी जास्तीत जास्त एक लिटर डॉर्मेक्स आपल्याला किंवा हायड्रोजन सायनामाइड लागेल. असं फवारणी केल्यानंतर बागेला पाच ते सहा दिवसानंतरच्या आत बागेला क्लोरो किंवा क्रियाक्रॉन, आणि जर एक्सपोर्ट करणार असाल तर एकही पान बागेला न ठेवता क्रियाक्रॉन बाग धुवून घ्यावी. आणि धुत असताना एका झाडाला किमान सव्वा ते दीड लिटर पाणी फवारले गेलं पाहिजे, एवढी काळजी घ्या. बागायतदार बंधूंनो, बाग एकसारखी फुटणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. अशासाठी हायड्रोजन सायनामाइडचा वापर नवी बाग असेल जुनी बाग असेल नेमकेपणा करण्याचा प्रयत्न करा. मी आपल्याला विनंती करेन की आपलं यश ॲग्रो ॲप हे ॲप घेऊन शेती करण्याचा प्रयत्न करा. आपण कमीत कमी खर्चात अत्यंत चांगल्या दर्जाची काडी आणि शेवटपर्यंत पानं राहतील अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपण त्या ॲपच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.